You win the match bro, how do you feel? तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि मंडळी आज आम्ही चाललोय, आज आम्ही म्हणजे मीच चाललोय पुण्याला मॅच खेळायला क्रिकेटची, लेदरची आपल्या. तर हे बघा सर्व तयारी झालेली आहे माझी, किट बॅग वगैरे भरलेली आहे. आता लगेचच निघतोय मी, मला ऑलरेडी उशीर झाला आहे. मला 8 वाजता जायचं होतं आणि 8 तर बघा इथेच वाजलेले आहेत. तर आता लगेच निघतो, मला एका दादाकडे जायचं आहे, तिकडनं आम्ही कार घेऊन जाणार आहोत पुण्याला डायरेक्ट. असे आमचे अलिबागचे 11-12 जण असतीलच. तर तुम्हाला दाखवेलच मी पुढे पुढे. आजचा ब्लॉग खूप मस्त असणार आहे, खूप मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये, तुम्हाला दाखवेन मी. तर चला जाऊया आता. अरे राघव,
आईला ब्लॉग चालू केला.
येड्या मग
Match day vlog.
Match day, चलो
ए मागे बस.
मागेच मग अब आगे भेटू. तर म्हणजे आता सगळेजण जमा झाले आहेत आणि आपण चालतोय मॅचला.
ये आता let's go.
आज किती रन करायचे आणि किती शतक मारायचे?
शतक तुझ्या बॅटला बॉल लागत आहे म्हणजे झाला. प्रॅक्टिस नाही काय नाही.
प्रॅक्टिस नाही तरी अडे आपलं माइंड पॉवर तुला माहिती आहे ना, माइंडसेट आहे आपला सेंचुरीचा.
Mindset mindset.
On the corner where the shadows creep, whispers of the city, secrets they keep. Underneath the street lamp steady burn, life's a game of dice, waiting your turn.
तर म्हणजे आम्ही पोहोचलो आता ग्राउंडवर. आम्ही चाललो आपला अंपायरला भेटायला.
अच्छा हुआ थोड़ा ग्रास वगैरह
हां और अच्छा होता रे. तरी बघा आपली अपोजिट टीम इकडे प्रॅक्टिस करते आणि आता आम्ही चौघेच जण आलो इथे. <laughs> अरे 15 मिनिटात बोललेल ना, माझ्यामध्ये झाले असेल 15 मिनिटं.
लपको लपको बॉल डालने वाले हो, खतरनाक रहते हो।
क्या क्या
बॉलर ऐसे दिख रहे हो, ऐसे डालने वाले हो।
वैसे ही खतरनाक रहते अभी अभी के टाइम पे.
हाँ ना, वही वही लफड़ा रहता है।
Fight for the team.
Yes.
हे हिला तुझे खेळाचे वांदे <laughs> इथं एज बघून चुकलास. हे तर मी गेलो अंपायरकडे, अंपायरने याला बघितलं, बोले एज काय भाई, तावात बोला 19.
19.
याला बाहेर काढलं लगेच. बोले कॉर्पोरेट
19च्या खाली असेल तर नाही चालत. बर, आधार कार्ड आहे? हाय हाय, गाडीत आहे.
आधार कार्ड कुठे आहे?
नाही आहे घरच्या गाडीत.
घरी आहे काय? घरच्या गाडीत आहे. तर म्हणजे आम्ही रेडी झालो आहोत. हे बघा दादानी पण चेंज केलं आहे, आपला राघव पण चेंज करून बॅटिंग प्रॅक्टिस करतोय आणि रोहनदानी पण चेंज केलं आहे. आपले अजून मेंबर काय आलेच नाही.
फुल प्रॅक्टिस चालू आहे जोशमध्ये एकदम. राघव आज किती रन? 9 रन. अच्छा, मला वाटलं की दोनदा 9 रन. कडक रे, वेल प्लेड. तूच रे राघव. आहे दादा. अरे मधून काढला बॉल तुझ्या.
इथे टॉस उडालेला आहे. आपली पहिली बॅटिंग आहे. तर श्रेयस कुरुळकर या ब्लॉगिंग चॅनलचे सर्वे सर्वा पॅडअप करतात. श्रेयस कुरुळकर, दोन शब्द. आपली पहिली बॅटिंग आहे. सगळी पोरं इथे आलेली आहेत. दोन ओपनर समोरासमोर. Aryan Kolekar, man from Aryan Kolekar, Shreyas Kurulkar, कर कर रायमिंग वर्ड.
शाबास शाबास शाबास, चालेल चालेल. शॉट रे, शाबास शाबास शाबास.
काय स्वीप मारायला उठेल.
बोल झालं तू बेंच पडली का?
काय माहिती, मी बघितलं नाही, पण मी बघितलं तर पडलेलं होतं.
हात पुढे आला.
चल आता काय. तर फायनली गाईज मी आलोय परत,
मंडळात जमा.
मंडळात जमा झालोय. आता बाकीचं काय आपली टीम करेल तेच. किती खेळलो तरी? तो मॅच चान्स आहे काय?
हो हो, मॅन ऑफ the match तुला, तुझ्या युट्यूब चॅनलसाठी मॅन ऑफ the match तुला.
अरे भाई शॉट रे, शॉट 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 रे, एक नंबर एक नंबर. अच्छा अच्छे, खेळत राहा खेळत राहा. आर्यन तू पण सपोर्ट कर. ना ऐकलं रे मी. मला कोणचा आवाज आला माहितीये काय? प्रशांताचा आवाज आला मला एक. प्रशांताचा फक्त आवाज आला मला. वेदांचा बहुतेक हा एखादा आला.
शॉट यार.
ए भाई साहब, अरे हे काय चाललंय यांचं? धावा रे, सिंगल तरी काढायची आहे.
27-28 आपल्या मॅचेस आहेत ना आता, ते थोडंसं रिस्की होऊ शकतो.
आहे ना. नाही नाही, काय नका सांगू.
का नाही, आम्हाला आमचा इश्यू नाही काय याची, आम्हाला प्रॉब्लेम नाही, पण हे येतो ना इयर एंड वाला विकेंड आहे, त्यामुळे आम्ही आज बघितलं ना.
ट्रॅफिक जास्त होऊ शकतो.
Come on boys.
ते
<laughs> Yeah, absolutely.
May the best team win.
हा इश्यू आहे, लेट होऊ शकतो.
लेट असं नाही तर लोणावळा जंक्शन आहे ना, ते सगळं डोक्यात ताप देतो.
आज आम्हाला किती ठिकाणी ट्रॅफिक लागलं, अलिबागवरून निघाल्यापासून ट्रॅफिकच आहे सगळीकडे.
चालते चल. नाही, पुढची टीम आपल्या जवळची कम निघले आपला रिवाज.
मैं 7:30 बजे ये लोग 8 बजे निकले.
इतना भी लेके मत जाओ यार, अच्छा नहीं लगता है.
ही पण टीम लांबची, ही पण टीम लांबची, ही पण लवकर आली एक वाजता.
पोहोचतो. अच्छा,
चलो all the best.
खाली 90 किलोमीटर का रास्ता है Lonavala और
Well bowled, well bowled. ऊपर से डालता क्या बॉल? ऊपर से डाला था बॉल एकदम, मैं पूरा खींच गया ऐसा आगे.
हाँ, मैं क्या करता हूँ, जो भी है ना लेफ्टी को मैं एक तो ये साइड से आता हूँ, तो आपका आपके लिए ऐसा देखना पड़ता है और मैं बाहर डालता हूँ.
हाँ हाँ,
बाहर डालने के बाद लेफ्टी को क्या होता है, ये स्वीप खेलने का होता है, मिस हो गया तो बोल्ड ही होता है.
वही हुआ मेरे साथ.
मेरा अभी तक है ना रिकॉर्ड है, जितने भी मेरे सामने लेफ्टी है सब बोल्ड हुए.
अरे भाई मेरे को गुस्सा आ रहा है, ऐसा मत करो. सो काय आता बघू शकता एकदम फ्रेंडली आहे आपल्या इथे. चले पटकन चल.
त्यांची फिल्डिंग लागायची आहे,
ठीक आहे चल, चालेल चल.
इतना टेन्शन नहीं.
तो बा आपला 3 राऊंड बॅट्समन योगा. दादा योगा करतो काय? काय झोप यायला लागले बोलतोय. आपण आर्यनचे आता 45 वर आले, 29 बॉलला बघूया 50 मारतोय काय. स्ट्राईकला आहे. आत्ताच एक चौका मारला भाईनी, मस्तच खेळतोय. आणि
अरे बॉय,
अरे भाई कडक रे. 50 50
Run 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 run. अरे यार कुठे धाव रे.
50 ना.
50
ए 50 50 50. बॅट वर कर, बॅट वर कर. हा कडक कडक.
100 up, 100 up.
नाही तर काय हे अशी गावातली लोक, ही गावातली लोक अशीच ही.
आपल्या पोरांना एनकरेज करा, नको रे फालतू भांडण नको.
स्मॉल टाउन एकमेकांची काय मारायची नाही, इकडे येऊन मारा.
Just small town things.
ground मध्ये नाही करायचं.
नाही तर काय फोकस करायचं रे.
शाबास शाबास तुम्ही गाडीत घ्या, एक गाडी तुम्हाला देतो वेगळी.
ऍडवाइस बघ दिली दादानी, ऍडवाइस खतरनाक दिली दादानी.
दादा पेटला.
दादा जो काय राग आहे ना, जो काय राग आहे तिकडे दाखव, जो काय राग आहे तिकडे दाखव दादा.
हे व्लॉग मध्ये येईल आता.
बघितलंस, कॅमेरा ऑन केला लगेच ते टुक सुरुवात. आईला भाई
नालायक आहे, नालायक माणूस.
ह्याचा काय रे मध्ये? ए दादा याला काय, ए याला गोळी द्या, याला गोळ्या द्या,
हे रस बघ झाला का बघ.
ए याला गोळ्या द्या रे.
सगळं भेटणार. Aryan top and bottom and bottom.
हा खेळ खेळ चांगला खेळतोय.
एक लक्ष 1 2 3 4 3 4 3 4.
हे युट्यूबवर जाणार आहे दादा, नको सांगूस. आयडिया सगळ्यांना समजेल पूर्ण.
ए दादा त्याला तिकडे ते आयडिया मी बंद करतो, व्हिडिओ बंद करतो आयडिया रे त्याला.
तो शाणा पक्का, त्याला जसं कळतं तसं लगेच बाजूला होतो.
हो तेच त्याला माहिती आहे आपण काही घेऊ शकत नाही. अरे सिक्स. ए प्रशांत बॅट वर कर. 50 कडक. तर म्हणजे आपल्या अशा प्रकारे मस्त आपला स्कोर झालेला आहे. दोन्हीकडनं मारतायतच. अय्या अय्या परत त्यालाच मारला रे. बॅक टू बॅक सिक्स मारलेले आहेत. प्लेड रे प्लेड. बॅटिंग रे बॅटिंग.
शाबास यार, गुड बॅटिंग बॉईज.
एक नंबर एक नंबर, शाबाश शाबाश.
200 अप.
स्कोर का आला?
201. आणि अशा प्रकारे आज आम्ही 201 केलेले आहेत पहिल्या पहिल्या इनिंगमध्ये. आणि त्यांना टार्गेट दिलं होता 202 रनाचं दिलेलं आहे.
आता आपल्याला डिफेंड करायचं आहे.
आता बघूया आपले बॉलर काय करतायत.
बॉलर
ATA bowlers, आपल्याकडे लेफ्ट आर्म स्पिनर आहे, राईट आर्म स्पिनर आहे, लेफ्ट आर्म पेसर आहेत, राईट आर्म पेसर आहेत.
लेफ्ट आर्म म्हणजे
आपल्याकडे सगळं आहे, आपल्याकडे सगळी व्हरायटी आहे.
सगळं आहे, व्हरायटी खूप आहेत.
आता फक्त बघायचं आपण यांना कसे खेळवतो, किती रन करतो, म्हणजे त्यांना किती रन देतो, बेसिकली किती रन करून देतो.
आपण आता डिफेंड करायचं आहे फक्त.
आणि आपण जिंकणार असा विश्वास आहे. श्रेयस, बरोबर ना?
जिंकणार बरोबर जमलं रे कॉमेंट्री तर
जमलं का मला? टोन पण सेट झाला की नाही प्रॉपर तसाच आहे म्हणजे?
एक नंबर एक number.
Thanks.
Akash Chopra is ready for the match and see this catches are taken
ये जरा पाठीवर चाल माझ्या.
त्याचे साथ टेकल.
and Vedant is giving catches to Raghav.
इंग्लिशचा
अरे दादा नको रे, इंग्लिश इंग्लिश आता एरा बदलला दादा, आपल्याला इंग्लिशच बोलायला पाहिजे.
इंग्लिश बोललो नको त्याचा.
दादा नको, keep quiet bro. I am very good in English, you know I am in English medium.
इथेच माती खातोय.
So time to focus on focus दादा. हा घे घे आता कर. सो काय आमच्या बाहेर बसायला कोण नाही, त्यामुळे आपली फिल्डिंगची व्हिडिओ का होऊ शकत नाही. मग डायरेक्ट मॅच झाल्यावर भेटू तुम्हाला आता. You win the match bro, how do you feel? <laughs> सगळ्या इथे टीम डिस्कशन चालू आहे.
तुझं ना नको तिकडे तोंड चालतं. फिट आहे, फास्ट आहे, तुझे हात मोठे आहेत.
ए दादा. सो गाईज फायनली मॅच जिंकलो आहोत आणि आता मस्त इथं डिस्कशन, थोडा टाइमपास वगैरे करू.
नाही काय
अरे स्टार्ट घेतोस का तू?
नाही घेत.
आता जाऊ आम्ही रूमवर मस्तपैकी.
स्टार्ट म्हणजे काय असतं माहिती बॉल
हे बघा, इकडे मस्ती चालू आहे थोडीफार.
आता मला सांग, जेव्हा तो सागर बॉलिंग करत होता, ठीक आहे, लेफ्ट आर्म बॉल बाहेर काढतोय प्रत्येक बॉल, बरोबर आहे? जर स्लाइस आला तर तुझ्याकडे बॉल रेंजमध्ये येणार, आर्कमध्ये येणार नाही. तुला जायचं नाही प्रत्येक वेळेला.
आता आम्ही जाणार आहोत रूमवर
बाजूला पण जाऊ शकतो, आडवा जाऊ
बॉलवर रश नको करू.
आणि थोडा रेस्ट
शकतो.
बॉल जोरात असेल तर बॉल लय होते, बॉल स्लो असेल तर बॉलवर रश कर.
करू आणि मग संध्याकाळी जेवायला जाऊ.
बॉलर कोण आहे त्याच्यावर अवलंबून आहे.
तर थोडा मस्तपैकी चेंज वगैरे करतो आणि निघतो, कारण कंटाळले खूप.
हा असेल, ह्याला भरोसाच नाही काय टाकेल ते, बरोबर आहे? दोनदा असेल तर बॉलला स्पेस नसतो, पण ॲक्युरसी असते की नाही?
20 ओव्हर फिल्डिंग केली आहे, बॅटिंग पण झाली, ठीकठाक झाली. गाईज, अभी यहाँ पे man of the match <laughs> Prashant दादा आपला. ओके.
आणि
तर म्हणजे आता मी निघालोय बाहेर डिनरला. बघा, सर्व रेडी झालेत. हे बघा.
आम्ही खाऊन तिकडे येतो, तुम्हाला जॉईन करतो.
आम्ही जाऊ तिकडे मग. व्हेजवाले कोण कोण आहे?
नंतर करणार मला बघू दे.
पाणी देतोस तिकडे, हे करतोस, घे.
अरे पण तिथे अरे थांब, थांब.
तुझी तर इकडे, अरे इकडे मग पाणी द्यायला वेळ आली आहे.
तर मंडळी आता मस्त आलोय जेवण करून आणि खूप थकलोय, कारण उद्या परत मॅच आहे, त्यामुळे लवकर झोपतोय आता. आणि हा ब्लॉग इथे संपवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Vlog.
Vlog.